अर्थसंकल्प कालच सादर झाला आणि सदरच्या अर्थसंकल्पात जी दिलेली आश्वासनं, अभिवचनं जी होती ही फोल ठरली आणि एकंदरीत फार मोठ्या प्रमाणावर महसूल तूट ही महाराष्ट्र राज्यात असल्याचं समोर आलं. दुसरीकडे शेतकऱ्यांच्या शेतमालाचा भावाचा प्रश्न तसाच आहे, तिसरीकडे बेरोजगारीचा प्रश्न तसाच आहे, कायदा व सुव्यवस्थेची पूर्ण वाट लागलेली आहे, महिलांचा सुरक्षिततेचा प्रश्न हा अत्यंत गंभीर झालेला आहे. थेट खासदारांच्याच परिवारातील महिला या सुरक्षित नाहीत अशा प्रकारचं चित्र आहे आणि या चित्रातला कुठल्याही प्रकारचं उत्तर नसल्यामुळे किंवा या मूळ सगळ्या प्रश्नांपासून पळण्याकरता देवेंद्र फडणवीस हे जाणीवपूर्वक महाराष्ट्रात सामाजिक तेढ निर्माण करत आहेत आणि त्यांना त्यांची जी वाटचाल आहे ही मूळ प्रश्नाला बगल देण्याकरता ते महाराष्ट्राचा तालिबान करत आहेत. त्यांच्या पक्षातील, त्यांच्या मंत्रिमंडळातील सदस्य वारंवार असंवैधानिक स्वरूपाच्या वक्तव्य करत आहेत, त्यांच्यावर बडतर्फीची कारवाई न करता त्यांना ढाल म्हणून वापरत आहेत. कशासाठी देवेंद्र फडणवीस असं करत आहेत? तर केवळ महाराष्ट्रातली जी विदारक परिस्थिती आहे यापासून पळ काढण्याकरता देवेंद्र फडणवीस अशा प्रकारची वक्तव्य ही करत आहेत. हा महाराष्ट्र जो आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी प्रेरित असणारा हा महाराष्ट्र आहे. अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन चला, सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चला, आपली संस्कृती जोपासा, हे वैशिष्ट्य आपल्या महाराष्ट्राचं असलं पाहिजे, हा आग्रह आहे. एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानानंतर महाराष्ट्र धर्म नावाची जी संकल्पना आली आहे ही तोडण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या मंत्रिमंडळातील सर्व सदस्य मिळून करीत आहेत. ही अत्यंत गंभीर बाब आहे. त्यामुळे या महाराष्ट्राचा देवेंद्र फडणवीसांना तालिबान करायचा आहे का, हा महत्त्वाचा प्रश्न आज एकंदरीत परिस्थितीच्या निमित्तानं हा निर्माण झालेला आहे.